हां, म्हणा हे गाणं म्हणा आता, चल.
घमंड नको करू दादा श्रीमंती पायी, अरे घमंड नको करू दादा श्रीमंती पायी, अरे दुबळी बहीण काही मागणार नाही, ही दुबळी बहीण काही मागणार नाही.
वा. शाबास.
अरे मला वाटते दादा तुझ्या घरी यावं, अरे चटणीने भाकर खाऊन जावं.
वा.
अरे मला वाटते दादा तुझ्या घरी यावं, अरे चटणीने भाकर खाऊन जावं. आशा होती दादा मला, आशा होती दादा मला तुझ्या भेटीची, अरे जीव लय तडपत तुझ्या भेटीसाठी.
वा.
घमंड नको करू दादा श्रीमंती पायी, अरे दुबळी बहीण काही मागणार नाही, अरे ही दुबळी बहीण काही मागणार नाही.
वा.
अरे मला वाटते दादा तुझ्या घरी यावा, अरे साडी ना चोळी मला तू रे घ्यावा.
वा.
अरे तुझ्या भेटीसाठी दादा दादा तुझ्या भेटीसाठी दादा जीव होतो लाही लाही, तुझ्या भेटीसाठी दादा जीव होतो लाही लाही.
वा.
अरे ही दुबळी बहीण काही मागणार नाही, अरे ही दुबळी बहीण काही मागणार नाही.
वा रे.
अरे संपला उन्हाळा, संपला जिव्हाळा त्या माया मावालीचा, अरे धरीला उन्हाळा त्या गार सावलीचा.
वा.
अरे संपला जिव्हाळा त्या माया मावालीचा, अरे लागला हिवाळा त्यो गार सावलीचा. अरे दादा तुझ्याशिवाय मला कोणी नाही. अरे घमंड नको करू दादा श्रीमंती पायी, घमंड नको करू दादा श्रीमंती पायी, ही दुबळी बहीण काही मागणार नाही. घमंड नको करू दादा श्रीमंती पायी, ही दुबळी बहीण काही मागणार नाही.
वा रे वा.
अरे मला वाटते दादा तुझ्या घरी यावा, अरे भलताचा गरीबा तुला तेरा. अरे मला वाटते दादा तुझ्या घरी यावा, आणि तुझ्या पायी मला भेटा भेटावा. अरे तुझ्या भेटीसाठी दादा जीव करतो लाही लाही. तुझ्या भेटीसाठी दादा जीव करतो लाही लाही. अरे ही दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही.
वा. आणखीन परत एखादा दोन कड. आईचं अंतकरण दाटून आलं आहे आमच्या, <laughs> आठवण आली तिला तिच्या भावाची. तर व्हिडिओ संपूर्ण होत आहे, शेवटपर्यंत बघा.
अरे माया इथली आहे ना माया, अरे बापा तुम्हाला मी म्हणते कुठून आला अमृताचा अमृताचा पनाय आलाय हुरद फुटून. अमृताचा पनाय आला हुरद फुटून. जीव करतो माझा तुझ्यासाठी लाही लाही. अरे ही दुबळी बहीण काही मागणार नाही, अरे ही दुबळी बहीण काही मागणार नाही.
वा. आणखीन परत एक कडवं, एक कडवं म्हण. आई विचार करून म्हणते गाणं. गाणं सोपं नसते डायरेक्ट जोडायला, सोपं नसते गाणं, तर तरी पण चालू आहे प्रयत्न.
अरे शेजीला माया म्हणाल्याना, अरे शेजीना माया होत ग नाही. अरे शेजीला किती माया म्हणाल्याना, अरे शेजीना माया ही होत नाही. शेजी ग माया ही होत नाही. अरे साखरची सर गुळा तुला येत नाही, साखराची सारा गुळा तुला येत नाही. अन तुझ्या भेटीसाठी बंधू माझा जीव लाही लाही.
वा.
तुझ्या भेटीसाठी बंधू माझा जीव लाही लाही.
इकडं पाय.
अरे ही दुबळी बहीण काही मागणार नाही, ही दुबळी बहीण काही मागणार नाही.
वा. झालं का?
अरे गरिबी असल तर तू बहिणीला पाही, तुझी गरिबी असल तर तू बहिणीला पाही. अरे ही दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही.
वा.
नको घमंड करू दादा, दादा दादा रे, नको घमंड करू दादा श्रीमंती पायी. पैसे मागणार नाही, तू सोनं मागणार नाही, तू गाडी मागणार नाही, काहीच मागणार नाही.
वा.
फक्त तुझी भेट जर झाली तर बहिणीच्या पोटात असं थंड पडतंय, जेवल्या एवढं थंड पडतंय, नुसता भाऊ दिसला कीच. अरे तुझ्या भेटीसाठी दादा जीव होतोय लाही लाही, आणि दुबळी बहीण काही मागणारी नाही. घमंड नको करू दादा श्रीमंती पायी, दुबळी बहीण काही मागणारी नाही.
वा. आईच्या डोळ्यात पाणी आले अक्षरशः. इकडं रडती आहे आमची गाणं म्हणता म्हणता. सिरियस, खरीच सत्यकथा आहे. माझ्या पण डोळ्यात पाणी आहे. भारी आई, एक नंबर म्हणते. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. परत एक कडवं आईसाठी, तुमच्यासाठी आईचं मग एक कडवं लास्ट.
भाऊ गाई वाई गमी करीते, अन भावाला मागत नाही मी काही.
वा.
हंडा गंघाळ पाच द्या गाई, हांडे गंघाळ पाच द्या गाई, त्यावर सोन्याची द्या की समाई, त्यावर सोन्याची द्या की समाई.
वा.
घमंड नको करू दादा श्रीमंती पायी, घमंड नको करू दादा श्रीमंती पायी. अव दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही.
वा
अरे पाच हांडा कळशी, पाच गाई आणि त्यावर म्हण सोन्याची समईन बहीण काहीच मागणार नाही. नाही का सुई बुडली मी हातात आता.
म्हणले
<laughs> काय पाहिजे मग आज? काय देणार आहे भाऊ? काहीच नाही देत.
बरोबर आहे.
ते तेवढं पण द्यायला कठीण होतंय, पण देतात आता ते द्यायले.
मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला संपूर्ण आवडला असला, एक नंबर म्हणला आईचं अंत करून दाटून आलं आहे, ते अक्षरशः रडली बरं का. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा. प्रत्येकाच्या मोबाईलवर गेला पाहिजे हा व्हिडिओ अशी अपेक्षा करतो आणि लगेच उद्या तुमच्यासाठी नवीन आईच्या आवाजातच व्हिडिओ घेऊन येणार आहे. तोपर्यंत थांबतो, धन्यवाद. बरोबर. ऐक ना,
हां
कसं आहे जगात ज्याच्याकडे पैसे झालं कोणी असू दे, ते थोडं नाही का घमंडात जाते माणूस, म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी बरं का.
हो ना. हां हो ना.
तर मग मग एक म्हणणं आहे की बाबा एखादा भाऊ ज्याच्याकडे पैसा असते, धनदौलत असते, सगळं असते, जर बहीण श्रीमंत असली त्याच्यानंतर ते बहिणीला विसरत नाही, काय ना काय ना, ठीक आहे.
हं, हं,
आणि आता कदाचित आजच्या आयुष्यात असे माणसं झालेत, जन्माला आलेले आहेत असे भाऊ ज्याच्याकडे लय पैसा आहे, पण बहीण एखादी जर गरीब असली ना तर तिला ओळखत नाहीत.
हं,
तर मला काय वाटतंय, तिला काहीच नसते, साडी चोळीची आशा नसते, काही नसते बरं बहिणीला.
हं,
फक्त वाटतं की बाबा तिनं तिला वाटतं की माझ्या भावाला बोलाय, माझ्या भावानं मला बोलायला पाहिजे, माझ्या लेकराला बोलायला पाहिजे, असं तसं. आणि साडी जरी घेतली भावानं, चोळी जरी घेतली तर किती हाहाकार करते ती, किती दुनियाला दाखवते, सासू सासऱ्याला, त्याच्या नंदाला, तिकडच्या बायाला पण नाही का.
हं. हो ना. हो ना. हो ना.
माझ्या भावानं मला साडी घेतली माझ्या पाचशेच रुपयाची, विषय पैशाचा नसतंय, ठीक आहे, मान असते ती नाही का, आशा असते ती.
हो ना. मान असते बहिणीची, आशा असते ती. हं.
तर मग थोडं म्हणते का तू काही असं घमंडा गर्वासाठी असं करायला नाही पाहिजे कोणाच, भावाचाच विषय नाही, कोणी असू द्या पृथ्वी तलावर जे जन्माला आलेले आहे त्या माणसानं.
हो ना. लोक आता बहिणीकडं जास्ती दुर्लक्ष करायले आहेत आणि गाड्या घ्यायल्यात, घोड्या घ्यायल्यात.
हम्म.
अरे पण बहिणीचं पण तुमच्यावर सत्ता आहे, हक्क काय आहे?
हम्म. हम्म.
फक्त साडीची आणि केला पाहुणचार तर आनंदानं खाऊन बहिणीचा भावाचा सत्कार बहिणीच्या जीवात असते.
हो.
म्हणजे काहून तर बहीण भावंडाचं एक हे असते, नाथा असते.
हम्म.
हां, असं असते.
बरं, मन बरं गाणं मग एखादं.
बहीण भावंडाचं एक नातं असं असतंय की नातं जर असलं तरी पण भावानं बहिणी जर नाही विसरलं तर तिचा लय आशीर्वाद असते.
हम्म. हम्म.
ते बहिणीच्या आशीर्वादानंच भाऊ मोठा होत असते.
हो ना.
हां, असं असते.
बरं.
बहिणीला मायबापाला जो भाऊ करणार आहे क हे समजा आता आपली बहीण आली बुवा, ही मोठी बहीण आहे या काही लहानी बहीण आहे, तिचा जर सत्कार त्यानं सन्मानान केला तर चांगलीच गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
नाही केला तर मग बहिणीच्या डोळ्याला पाणी येते, असं होते.
हो ना.
जीवाला खाती ती, तिला वाटतं की भावान मला विचारायला तरी पाहिजे.
हम्म घमंडात जाऊ नये भावानं, नाही तर काय काय भाऊ काय करतात, आ आली का बहीण, हो हो जाय बाय जाय घरी जाय, ती आहे घरी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ती असली की काय मागं पुढं मागं पुढं चहाच्या बघून आपट हे कप आपट, कव्हा कव्हा कप आपटून शानी दांड्या फुटून गेल्या बायाच्या कपाच्या, जुन्या कपायच्या.
हा. हम्म.
आता इस्टीलचे तर फेकून मारला नंदल तर ती त्याचं काय होत नाही, ननदच जाती लढून, असं हे हिशेब.
हम्म. बरं बरं चालतंय मग म्हणे एखादा गाण्याच्यावर होऊ दे.
आणि आता ह्या गाड्या घ्यायलेत, घोड्या घ्यायलेत लोक भाऊ.
हम्म.
आता बहिणीला काय वाटते का नको घेऊ म्हणून शानी, तिला तर खूप घमंड आहे.
हम्म.
बहिणीला पण घमंड असते भावाचं की बाई म्या भावान गाडी घेतली, आता येईलच एखाद्या दिवशी तरी मला घ्यायला, असं असते.
हम्म. हम्म. बरं बरं मग गाण्याच्या माध्यमातून दाखवून दे दुनियाला, जे आपले जीव लावणारे लोक आहेत त्याचे कानं त्रस्त झालेले आहेत.
हां हो हां
आता काला कमेंट आली की दादा तुमचा व्हिडिओ आला नाही असं तसं, मी म्हणतो बनवतो म्हणलं दादा, मी बाहेर गेलो जरा पेपरला, तर मग बनव एक मन गाणं आहे का नाही.
हां हो हो म्हणू का लगेच?
हां मग
घमंड नको करू दादा श्रीमंती पायी. कसं आहे भावाचं, भावानं बहिणीचं कव्हाच घमंड करू नये. तुम्ही शेजारी आईचं जर केले नाही सहा महिने बोलले तरी मी नसते बोलत कोणाला, नाही कोणी बोललं तर नाही बोललं, मला काय त्याच्याहून घेणं देणं आहे.
बरोबर. हं.
अरे घमंड नको करू दादा श्रीमंती पायी, घमंड नको करू दादा श्रीमंती पायी.
वा.
अरे ही दुबळी बहीण काही मागणार नाही, अरे ही दुबळी बहीण का.